माझे मित्र, क्लासेसचे संचालक परमेश्वर शेवाळे सर यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की मला त्यांनी इथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे. या ठिकाणी दहावी म्हटलं की जीवनाला कलाटणी देणारा वर्ग असतो आणि या वर्गाचा आज निरोप समारंभ या क्लासेसतर्फे ठेवण्यात आला. आपल्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा हा क्षण आहे. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी दशेमध्ये असताना हे दिवस परत कधीच मिळणार नाही. मी पण तुमच्यासारखाच एक विद्यार्थी आहे. परमेश्वर सर माझे BComचे क्लासमेट होते. मागे पुढे 1-2 वर्षाचा कालावधी असेल, पण आमचं शिक्षण हुतात्मा जयंतराव पाटील कॉलेजमध्ये झालेलं आहे. माझं स्वतः MCom झालेलं आहे, B.Ed झालेलं आहे आणि मी सध्या पत्रकारितेमध्ये सुद्धा काम करतोय आणि क्लासेसचं पण काम करतोय. himayatnagarमध्ये माझं स्वतःचं एक न्यूज चॅनल आहे, महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज म्हणून. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तसेच आपल्या क्लासेसच्या सेंड ऑफ दिनानिमित्त आपण मला इथं बोलवलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज यांची कितीही गुण गायले तरी आपल्यासाठी कमीच आहेत. खरं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या स्वराज्यासाठी मावळे जमा करून त्यांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य संकल्पिता माता जिजाऊ यांनीही त्यांना बाळकडू पाजले. त्यानंतर आपलं स्वराज्य उभं राहिलं. आज जे आपले महाराष्ट्रामध्ये गड किल्ले मंदिरं जी उभी राहिली ती केवळ आणि केवळ छत्रपती शिवबाराजे यांच्यामुळे उभी आहेत. आणि खरं पाहिलं तर विद्यार्थी दशेमध्ये इयत्ता दहावी वर्ग, आज तुम्हाला वाटेल की बाबा आज इथून चाललोय आपण, तुम्हाला 11वीला 12वीला गेल्यानंतर वाटेल की बाबा आपले दहावीचे दिवस बरे होते. तुम्ही कितीही विचार करा की बाबा नंतर येऊन आपल्या दहावीत बसायचं, पण बसायला वेळ नसेल तुम्हाला, कारण हा आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट आहे. आणि इथून तुम्हाला असं नवीन नवीन वाटा पाहायला मिळतील. कोणी कॉमर्स घेईल, कोणी सायन्स घेईल, कोणी आर्ट घेईल, कोणी 11वीला सायन्स जमत नाही बाबा 12वीला आर्ट घेऊ शकते. ही ज्याची त्याची इच्छा आहे शेवटी. पण तुम्हाला एवढंच सांगायचं आहे मला, मी काही मोठा वक्ता नाहीये, एवढंच म्हणायचं की बाबा तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे, खरंच ज्या गोष्टीला मनापासून करावं वाटतं त्या गोष्टीचा विचार करून ती स्ट्रीट म्हणजे तो कल ओळखा. आर्ट असेल, तुम्हाला समजा फोटोग्राफीचा छंद असेल, आर्टमध्ये जाणार, आर्टमध्ये खूप सारे कोर्सेस आहेत. पत्रकारिता आवडत असेल, MJ BJ नावाचे कोर्स आहेत, ते पण करू शकता 11वी नंतर 12वी नंतर. त्यानंतर तुम्हाला आर्ट, सायन्स, कॉमर्स असे भरपूर अशा फॅकल्टीज मिळतील. पण आजचा हा दहावीचा दिवस आपल्या गुरुजन वर्गांनी तुम्हाला दहावीच्या परीक्षार्थीसाठी परीक्षेसाठी न म्हणता तुमच्या जीवनासाठी तुम्हाला तयार करण्यासाठी यांनी अपार मेहनत घेतलेली आहे. प्रथमतः यांच्यासाठी तुम्ही सर्वांनी एकदा टाळ्या वाजवाव्यात ही माझी विनंती आहे.
क्लासेसचे संचालक शेवाळे सर यांचे BCom पासून आमचे चांगले संबंध. त्यांनी क्लासेससाठी अतोनात आणि खूप छान प्रकारचे परिश्रम ते घेत आहेत. मी पाहत असतो, अधूनमधून आमची भेटगाठ असते. ते आमची प्रगती अशी चालू आहे सर, असे उपक्रम चालू आहे सर, प्रत्येक वेळी सांगत असतात. आमचे विद्यार्थी हुशार आहेत सर, कधी मध्ये भेट द्या. आज योगायोगाने त्यांनी मला सेंडऑफच्या दिवशी इथं बोलवलं, खूप छान वाटलं. आणि त्यांची ही प्रगती, त्यांची ही विद्यार्थी दहावीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन करतील यात शंका नाही असं मला वाटते. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. मला वाटते छत्रपती शिवाजी महाराज यांची रायगडावर जी समाधी आहे ती समाधी लोकमान्य टिळकांनी शोधली का महात्मा फुल्यांनी शोधली यावर वाद चालू आहे, आपल्याला त्यावर बोलायचं नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज हे राजे फक्त नाव जरी घेतलं तरी आपसूक आपल्या सर्वांच्या तोंडून छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की जय निघतं, निघतं का नाही? ही कशाची किमया माहिती आहे का तुम्हाला? ही फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेल्या आदर्शवत राज्याची, स्वराज्याची आणि त्यांनी निर्माण केलेल्या 18 पगड जाती आणि पेशव्यांची रयतेनी चालवलेल्या राज्याची ही निशाणी आहे. आणि यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या हृदयामध्ये अश्वारूढ आहेत. आज तुमचा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. इथून पुढे तुम्हाला तुमच्या मनाने सर्व काही निर्णय घ्यायचे आहेत. दहावीला असताना यावर्षी तुम्ही वर्षभर खेळ खेळले असतील, अभ्यास केला असेल किंवा मग कोणी कोणी मोबाईलमध्ये सुद्धा गेम खेळत आहे, बरोबर आहे? आजपर्यंत तुम्ही जे केलंय ते ठीक आहे, मान्य आहे. आजचा काळ एवढा धकाधकीचा आहे, पळापळीचा आहे की तुम्हाला अभ्यास कर म्हणा सुद्धा कोणी सांगणार नसणार आहे. आज मोबाईलमध्ये तुम्ही गेम खेळतायत, बरोबर आहे? खेळणारे खेळतात, मी मानतो GTA वगैरे खूप सारे गेम आहेत. मुली सुद्धा घरचा स्वयंपाक कर, हे कर, हे कर चालूच असते, बरोबर आहे की नाही? मुली तेवढं करून सुद्धा घरचं काम सर्व अभ्यास करतात. पण विद्यार्थी विद्यार्थी पण करतात, नाही करतात असं नाही म्हणते मी. पण काही जणांना कसं असतंय, मित्र मित्र भेटायचं, अभ्यास करायचं म्हटलं की खेळायला निघून जायचं, नाहीतर मग कुठेतरी कार्यक्रमाला जायचं. या गोष्टी तुम्हाला मी आज का सांगतोय, कारण या गोष्टीचा पश्चाताप तुम्हाला भविष्य काळात 100% होणार आहे, मी याची ग्वाही देतो. कारण आज जर तुम्ही मन लावून जिद्दीने जर अभ्यास करत नसाल तर तुमचं भविष्य अधांतरी आहे, अंधारात आहे, हे मी आताच सांगतो तुम्हाला. कारण दहावीची परीक्षा आली, बाबा चला अभ्यास करूया अभ्यास करूया, असं जर केलं तर अभ्यास होणार नाही. तुम्ही परीक्षेत तोडके मोडके मार्क घेऊन पास होऊ शकता, पण मेरिटमध्ये जाऊन किंवा मग आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करायचंय, क्लासेसचं नाव मोठं करायचं, शिक्षकांचं नाव मोठं करायचंय, हे तुम्ही करू शकत नाही. कारण जे शिक्षक वर्ग आहे तो वर्षभर तुम्हाला शिकवण्यामध्ये अहोरात्र आपलं काम झिजवतात, पण त्यांचं कुठेतरी चीज व्हावं यासाठी तुम्हीही वर्षभर अभ्यास केला असेल ही मी आशा व्यक्त करतो. आणि बोर्डाच्या परीक्षेला तुम्हाला अगोदरच मी शुभेच्छा देतो. चांगल्या प्रकारे पेपर सोडवा. पेपरला गेल्यानंतर कोणत्याही प्रकारची मनात शंका बाळगू नका की बाबा मला येत नाही. जे प्रश्न अगोदर तुम्हाला येतात ते प्रश्न अगोदर सोडवायचा, त्यामध्ये क्वेश्चन आन्सर लिहायचं, ते व्यवस्थित लिहायचं. आणि अक्षराला पण खूप महत्व असते. फास्ट फास्ट लिहिलं चुकून जाते, कधी खाडामोड होते, तर ते करता कामा नये परीक्षेमध्ये. आज himayatnagar तालुक्यामध्ये परमेश्वर शेवाळे सर यांच्या क्लासेसचं नाव उज्ज्वल आहे आणि हे उज्ज्वल करण्याचं काम आपण सर्व विद्यार्थी करणार यात मला शंका नाही. या क्लासेसचे शेवाळे सर यांनी आज हा सेंडऑफचा कार्यक्रम ठेवला. या ठिकाणी सर्व मान्यवर वर्गांना आमचे मित्र पत्रकार दाऊ गाडगेवाड व मी विजय वाठोरे सरसमकर मला आज बोलवलं याबद्दल मी त्यांचा अत्यंत ऋणी राहील. आपला हा स्नेह कायम राहील. तुमच्या पुढील कार्यासाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. शिवजयंती निमित्त सुद्धा सर्वांना शुभेच्छा. सर्वांना काम म्हणतोय, कारण आज जातीपातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना असो की थोर महापुरुषांना असो वाटून घेण्यात आलेलं आहे. पण हे वाटून घेण्याचं काम सुद्धा या राजकारणी माणसांनी, पुढाऱ्यांनी केलेलं आहे, आपण केलेलं नाही. या माणसांनी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किंवा जिजाऊ मातेनी किंवा महात्मा फुले कोणत्याही महापुरुषांनी जातीपातीचा विचार केलेला नाही. पण आजच्या रूढीला पुढाऱ्यांनी त्यांना जातीपातीत वाटून आपल्यावर राज्य करण्याचं इंग्रजांचं जे धोरण होतं ते अवलंबलं आणि राज्य करत आहेत. याचाही विचार आपल्याला करावा लागणार आहे. आणि दहावीच्या परीक्षेसाठी खूप सारी तयारी तुम्ही केली असेल, सरांनी सराव परीक्षा पण घेतल्या असतील. चालू आहेत सर, सराव परीक्षा चांगल्या प्रकारे द्या. आणि बाबा सराव परीक्षेमध्ये जर जास्त गुण घेतले तर तिथं पण जास्त पडतील असा विचार करू नका, कारण इथल्या परीक्षा वेगळ्या असतात आणि बोर्डाचा पेपर वेगळा असतो. आणि कॉपीचा तर मुळीच कुणीही विचार करू नका. मेन म्हणजे आमच्या वेळेस श्रीकर परदेशी सर होते, सर जिल्हाधिकारी, त्यावेळेस कॉपीमुक्त अभियान होतं. आणि त्या कॉपीमुक्त अभियानामध्ये कॉप्या बहादर आमच्यासोबत खूप होते. आणल्या कॉप्या पण काढायची त्यांची हिंमत नव्हती. स्वतः आमच्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये श्रीकर परदेशी जिल्हाधिकारी आले होते बघायसाठी की बाबा कुठं काय चालू आहे, कॉपी करतायत का विद्यार्थी, की व्यवस्थित करतायत, की कोणी बा शिक्षक त्यांना मदत करते. तर त्यावेळेस एवढं स्ट्रिक्ट होतं वातावरण, तेच वातावरण आता असणार आहे. आता नवीन राहुल कर्डिले नावाचे जिल्हाधिकारी आलेले आहेत, त्यांचं पण धोरण हेच आहे की बाबा कॉपीमुक्त अभियान व्हावं. दहावीच्या विद्यार्थ्यांनी कॉपी न करता आपल्या बळावर, आपल्या ज्ञानावर, आपल्या स्वबळावर त्यांनी पेपर लिहावेत. नुसतं पेपर हे परीक्षेसाठी लिहावेत यासाठी नाही, तर आजचे पेपर, तुमचे दहावीचे जे पेपर आहेत ते तुमचं भविष्य ठरविणार आहेत. जर तुम्ही नुसते पास